माझे नाव समर्थ प्रवीण कुयटे. मी इयत्ता तिसरीत शिकतो. मी आज शि शिवाजी महाराज जयंती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मी तुम्हाला काही दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोमा कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात चालणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीत तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, ह हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. विजयासारखी तलवार चालून गेला आणि धड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्यांना झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला गेला. मित्रांनो, शिवजन्मापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीवर अनेक परकीय सत्ता धुळाधार माजवत होत्या. कुतुबशाही, निजामशाही, आदिलशाही कुतुबशाही, निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही यासारख्या अनेक परकीय सत्ता महाराष्ट्राच्या भूमीवर थैमाथान माजत माजत होत्या. लाखो लाखो मराठी सैनिक मुघलांच्या कैदीत तडफडून मा मारले जात होते. शेतकऱ्यांचा कोणीही कैवारी नव्हता. शेतकऱ्यांचा कोणीही कैवारी नव्हता. मराठी मराठ्यांवर अन्याय अत्याचार केला जात होता. त्या परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता होता एक झणकार, धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. शिवनेरीवर एक तारा चमकला आणि जिजाऊंच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती अमुच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती अमुच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, हेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल तर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहल तर प्रेमाची निशाणी आहे, पण शिवनेरी किल्ला एका वाघाची कहाणी आहे, एका वाघाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागली. मात्र अवघ्या पन्नास वर्षांच्या कालावधीत शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले त्या त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल, चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो. अहो, चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करत आहे, कारण ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का तयार होते? अहो, खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर नावावर करायला हवं, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, शरीराचे हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा तयार होते. अहो, कोणी विचारलं ना तर कॉलर ताट करून सांगा, मराठे या शब्दाचा काय, मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सभेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब, बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एकच शिवबा, मराठा वन मॅन शो. जर अहो जर सूर्यनारायणच उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, आणि जर छत्रपती शिवाजी महाराजच जन्मले नसते तर खरं तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. धन्यवाद. आणि हो, घोषणा इतक्या जोरदार झाल्या पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. बोला, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज योगी राजाधिराज योगीराज श्री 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 श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ. धन्यवाद.